यपा पाहुणे हो, हे मधलं तटक्याच आहे पोरग.
अच्छा अच्छा.
पोराला पाहायचं कामच नाही.
पाहायचं काम नाही, मग डोळे लावून घेऊ का?
ओ मग म्हणत अर्थ असा आहे, पोरग बाकीचे पोरावानी नाहीये.
बाकीच्या पोरावानी नाही म्हणजे नेमकं माणसाईत आहे ना?
तसं नाही हो, पोराला सुपारीच्या खाण्याचं सुद्धा व्यसन नाही.
मग आमची पोरगी थोडी देशी दारू पिती, ती बी बिनव्यसनीच आहे.
पाहुणे हो, तुमचे आजोबा काय काम करत होते?
मै आजोबा प्रोफेशनल डान्सर होते.
सरकारी नोकरीला होते वाटत.
नाही हो, तमाशाचा फड होता माझ्या आजाचा. नाचा जाय आमचा म्हातारा तमाशात. पाहुणे हो, तुम्ही काय काम करता? मी नंबर अनालिसिस करून त्याच्यावर पैसे लावतो. म्हणजे आकडे खेळता? हा, मराठीत काही लोक त्याला आकडा खेळणं बी म्हणते. पोरीला बोलवाव लवकर, तयार होईल ती. इतका टाइम? पोरीला टाइम लागतो तयार व्हायला, पोरायवान थोडी आहे. पावडर पोतारले की चालले कुठं बी. मेकअप जरा कमीच करायला लावा पोरीले, पुन्हा लग्न झाल्यावर पोरगी ओळख येणार नाही. नवरदेव म्हणून आपण पसंत फॉरेनची कोंबडी केलती, पण कडकनाथ कस काय भेटली? तू चुकणार रे खेकड्या, तो यामुळे लय सोरीक मोडील माझ्या पोराच्या. पोरग शाळा किती शिकेले?
कामापुरती.
नेमका किती लोक शिकेले?
येवता वाचता येतं त्याला.
अहो कितवी पाश आहे?
तिसरी.
पण आमची पोरगी तर एमबीबीएस होईल.
एमबीबीएस म्हणजे म्हशी बांधता बांधता सुटल्या ते का?
नवरदेव ढोराय मागचाय का हो?
नाही, काऊन?
याला एमबीबीएस काय ते बी माहित नाही ना.
ओ तुम्हाला ए बी माहितीये का?
नाही.
झालं ना मग फिटून फाट. मला ते माहित नाही, तुम्हाला हे माहित नाही.
पण हे ए बी काय?
येड्या भोकाच्या. अरे चुप रे खेकड्या, तोंडाला टाचा देणार साक.
तुला लग्न काऊन करायचंय?
मला डीजे पुढे नाच नाही म्हणून लग्न करणे. बिलांची नागिन निघाली ओ ओ नागोबा डोलाय लागला ओ ओ.
आता नागमणी घेऊन जातो का इथून?
अरे श्याम्या, अशा ना सात जन्म लग्न होणार नाही तू.
नादान आहे आमचं पोरग.
काय याचा नादा नाही, एका टायमाला चार पोळ्या खाता असं नाही.
अहो, आमच्या पोराला सुपारीच्या खांदा सुद्धा व्यसन नाही.
तसंच सांगते सगळे, लग्न जमूस तर. लग्न झाल्यावर दिसते मग नवरदेवाच्या असली रंग गल्लीतून उचलून आणणं पडतं.
आमचं पोरग तसं नाही हो, लाखात एक आहे आमचं पोरग.
लाखात एक आहे, काही पालट तरी ना पोरामध्ये.
अहो, लय गुणाचं लेकरू आहे आमचं.
पोरीला बोलवा.
बर बेटा पिंके, बाळा पिंके.
काय हे?
अरे बाप, पोरीचा आवाज. चहा घेऊन ये.
येऊ राहिले ना, दहा पाय थोडी मले. घ्या पाहुणे हो चहा. घ्यायचा कसा ह्यो चहा? तुम्ही डायरेक्ट थर्मस मध्ये आणला. तुम्ही तोंड उघडा, मी डायरेक्ट तुमच्या तोंडात वाटते चहा.
राहू द्या, शुगर आहे आम्हाला सगळ्याला, चहा घेत नाही आम्ही.
नाव काय बाळा तो?
पिंकी. मुंबई की ना दिल्ली वालो की, पिंकी हे पैसे वालो की. चुप रे खेकडे, आणि तर मारूच टाकीन तुला इथं.
पोराला काही मानसिक बेमारी का या?
नाही हो, पहिली बार पोरगी पाहिली ना म्हणून उत्साहित उराला तो. बाई बाई जेवण बनवता येतं तुले? हो. काय काय बनवता येतं? मला पिठाची भाजी बनवता येते, पण पिठाच्या पोळ्या बनवते आणि भाजी वेगळी बनवते ना. पोटात गेल्यावर पोळ्या आणि भाजी एकत्रच होती ना, म्हणून मी आधीच पीठ आणि भाजी एकत्र करते आणि गोळे बनवते. बाई तू जेवण माणसासाठी बनवती का बैलासाठी बनवती? श्याम्या तुला काही विचारता असेल तर विचार. I love you.
इतका कसा तुंबला रे तू?
अरे येड्या, काही कामाचे प्रश्न विचार. तुम्हाला लग्न काऊन करणे? बॉयफ्रेंड बनू बनू बोर झाले मी, म्हणून लग्न करणे. मला आवडल्या तुम्ही, पण मला नाही आवडल्या ना तुम्ही. काऊन काय कमी मयात? तुमची हाईट पाहा किती कमी आहे, पंख्याचं बटन खुर्चीवर उभं राहून दाबणं पडत असन. म्हणजे उंट्या संगच लग्न करशील का मग तू?
हो, आमचं पोरग लागेल आहे.
कितवा महिना आहे?
अरे झाकण झुल्या, लागेले म्हणजे बँकेत चपराशी आहे.
आम्हाला हुंडा गिंडा काही पाहिजे नाही.
मी कुठे देऊ राहिलो?